नमस्कार, माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहेत. आज आपण आलेलो आहोत विक्रमगड तालुक्यातील खडकी वसावलेपाडा या ठिकाणी. या ठिकाणी आपले युवा कट्टर आदिवासी मित्रमंडळ खडकी आयोजित आदिवासी क्रांतिकारक संयुक्त जयंती निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपण हा कार्यक्रम प्रत्यक्षात जाणून घेऊन या इथे ग्रामस्थ आहेत ते आणि जे नियोजक आहेत त्यांच्याकडून. नमस्कार, सर्वप्रथम आपली प्रतिक्रिया द्या.
सर्वांना जोहार एकदा. तर आम्ही हा कार्यक्रम 2019पासून सुरुवात केलेला आहे की आदिवासी समाजाचा जो क्रांतिकारांचा जो इतिहास आहे हा लोकांपर्यंत पोहोचलेला नाही आपल्यापर्यंत. आपण आज इतिहासची पुस्तकं जर बघितलं तर प्रत्येक इतिहासच्या पुस्तकावरती म्हणजे प्रत्येक क्रांतिकारांची माहिती आहे. त्यामुळे आपण शाळेमधूनच आपल्या मुलांना ती त्यांचा इतिहास माहीत पडतो, परंतु आपल्या आदिवासी समाजांचा जो क्रांतीवीरांचा जो इतिहास आहे तो अजूनपर्यंत आपल्या लोकांना, आपल्या मुलांना माहीत पडत नाही. मग त्यासाठी आम्ही आमचं जो युवा कट्टर आदिवासी कला क्रीडा मंडळ आहे यांच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केली की आदिवासी क्रांतीवीरांचा सुद्धा इतिहास आपल्या लोकांच्या कानावरती पडलाच पाहिजे, त्यांना माहितीसुद्धा झाला पाहिजे. यासाठी आम्ही हा सांस्कृतिक कार्यक्रम नियोजित केलेला आहे. तर याची सुरुवात ही 2019पासून झालेली आहे. तर आता 2025 या ठिकाणी हे 8वं वर्ष आहे. तर याच्या माध्यमातून बरेच जी लहान लहान मुलं आहेत तर ह्यांच्या आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आमच्या गावचे जे माननीय भाराम जाधव सर जे शिक्षक आहेत यांच्या माध्यमातून खरी अर्थाने पहिली कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर त्यांना पकडून आम्ही ही कार्यक्रमाची सुरुवात केली. तर त्यांच्या माध्यमातून बरेच असे कार्यक्रम करतो आहे आणि मुलांना एक स्टेज तयार करून देते कलाकारांसाठी. आणि समाजाचा जो कलाकार म्हणजे जो संस्कृती संवर्धनाचा जो जो एक म्हणजे एक संदेश हा परंपरा टिकवण्यासाठी जो संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही या मंडळाच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम करून आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे.
तर माहिती दिलेली आहे ती या आपल्या जो युवा कट्टर आदिवासी मित्रमंडळ आहे त्यांची जी प्रतिक्रिया आहे, जी रूढी परंपरा आहे ती कशी जोपासता येईल आणि त्याची कशी जतन करता येईल ते उत्कृष्टपणे त्यांनी माहिती दिलेली आहे. सर, आपली काय प्रतिक्रिया याच्यावरती?
मला एवढंच सांगू इच्छितो की बऱ्याचशा आपल्या आदिवासी समाजाला माहिती नव्हतं म्हणजे आपली परंपरा, रूढी परंपरा हे असं. कारण आपल्याला 1996ला आपल्याला युनोने आपल्याला अधिकार दिला बाबा एक बाबा 9 ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन म्हणून असं. तर तेव्हापासून लोकांना आपण त्याच्या पहिल्यापासून आपण आदिवासी समाज आपण हे करतो, रूढी परंपरा आपली चालू आहे असं. पण त्या याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढं बरं वाटलं की 19 19पासून चालू केला आहे कार्यक्रम. त्यांचा एकच उद्देश आहे का बाबा आपल्या आदिवासी समाजाची परंपरा कशी जपली आणि कशी टिकली पाहिजे, त्यांचा उद्देश आहे. त्यांच्या उद्देशाला मी पण पूर्णपणे मी पण एक आदिवासीच आहे म्हणून त्या पूर्ण पाठिंबा आहे आणि मला ते खूप बरं वाटलं. जाधव सरांचं मी जेवढं कौतुक करेन तेवढं कमीच, कारण त्यांचं एकच इच्छा आहे सरांची तर काही करून आपला समाज एकत्र कसा एकोपा येईल आणि एकत्र राहतील ते त्यांनी जपायचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला आम्ही पण पूर्णपणे पाठिंबा आमचा राहील एवढं मी बोलतो असं.
बरोबर.
धन्यवाद.
अत्युत्तम सर. सर, आपली काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम जय जोहार. खरं बघितलं तर हे सगळे म्हणजे विद्यार्थीच आहेत आणि एक मी शिक्षक आहे.
बरोबर.
परंतु जर या समाजाकडे जर मी बघितलं त्यावेळेस मला थोडंसं शोकांतिका किंवा थोडंसं दुःख वाटलं की बाबा आजपर्यंत आपले सगळे वीर जवान होऊन गेलेले आहेत, आदिवासी समाजातील गेलेले आहेत, परंतु त्यांचा इतिहास यांच्यापर्यंत पोचलेला नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ह्या तळागाळामध्ये राहिलेले जे बांधव आपलेच आहेत, परंतु शिक्षणापासून जे वंचित आहेत आणि त्यांना हा इतिहास माहीत नाही.
बरोबर. बरोबर. माहिती नाही. बरोबर.
तर खऱ्या अर्थाने हा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचणे हे माझ्या ध्यानात आल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांना मी त्यांना सांगितलं की आपल्याला अशा प्रकारची आपल्याला सूचना देऊन आणि सर्व आपल्या समाजापर्यंत आपल्याला पोचवायचं आहे.
पोहोचणे गरजेचं आहे. बरोबर. बरोबर.
विशेषतः म्हणजे सुरेंद्र झाला हे माझे विद्यार्थी आहेत, त्यानंतर आपला नरेश गवली, आणि सुरुवातीला मी 5 वर्ष हे केलं आणि ही मी सगळी पोरं तयार केली. आता त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलेले आहेत की बाबा जाधव सर म्हणजे त्यांनी हे मी जाणलं होतं आणि त्यानंतर मला समजलं की पोरांनो आता तुम्ही करा, आम्ही आता थोडंसं वयस्कर झालो आहे, आता तुम्ही थोडं जवान आहेत, तुम्ही जा आणि तळागाळात जाऊन गोरगरिबाकडे जाऊन आणि हे पोचवा आणि हे सगळे वीर आहे त्यांची पुन्हा आठवण करून द्या आणि त्यांच्या स्मृतीला पुन्हा वंदन करतो ना.
बरोबर. बरोबर. हो, हो. बरोबर. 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 बरोबर.
आणि अशाच प्रकारचे आम्ही हे प्रयत्न चालू ठेवणार आहेत आणि पुढेही अधोगती तसं चालू राहतील. एवढं बोलून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. आज आपण इथं प्रत्यक्षात बघू शकता की जे आपली एक परंपरा आहे आपल्या या आदिवासीमध्ये, जी रूढी परंपरा आहे ती कशी जोपासता येईल ती आपण म्हणजे या ग्रामस्थाकडून म्हणजेच विक्रमगड तालुक्यातील खडकी वसावलेपाडा या ठिकाणी आपण प्रत्यक्षात बघितले आणि ती पुढे पण त्यांची अशीच राहील आणि त्यांना पुढील आमचे माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमधून त्यांना शुभेच्छा देऊन आणि त्यांचं पुढचे जे कार्यक्रम असतील त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. तर सुरेंद्र दादा आणि जाधव सर यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच कार्यक्रमाचा हा आमचा एक उद्देश आहे की आमचं जे आदिवासीच्या रूढी परंपरा आहे त्याची जोपासना कशी करावी, त्याचबरोबर आमच्या त्या आदिवासी लोकांचे जे अधिकार आहेत ते लोकांपर्यंत कसे पोहोचून लोक जागृत राहतील, हा एक छोटासा उद्देश या कार्यक्रमामधून आम्ही देण्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करतो आहे. Thank you.
हां, बोला, म्हणजे तुम्ही कधीपासून याची सुरुवात केली?
म्हणजे एक हे होतं दांडी ते आमची बाजू ते माहे जोडीचे होतं ना, 10-12 जण ते नाही बाद झालं.
बरोबर.
मी लाजलो नाही ना.
बरोबर, हां.
म्हणजे मी वाजवलाच.
आणि याला किती वर्ष झाली असतील तुम्हाला?
ते माझे झाले ते आता काय कोणी 55 जास्तीच झाले.
बस.